महाराष्ट्रात जवळपास चारशेहून अधिक किल्ले आहेत. किल्ला, गड, कोट असे देशी भाषेत ज्याला म्हटलं जातं त्याला संस्कृतमध्ये दुर्ग असे म्हणतात. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास समजून घ्यायचा असेल तर तो पुस्तकांच्या पानातून समजेलच, परंतु प्रत्यक्ष अनुभव घ्यायचा असेल तर त्या काळातील ऐतिहासिक वास्तूंना भेट देणं गरजेचं आहे. आज आपण दिवाळीच्या सुट्टीमध्ये अशाच एका किल्ल्याला भेट देणार आहोत. तो म्हणजे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असणारा अजिंक्यतारा यास. अजिंक्यतारा हा दुर्ग सप्तर्षी किंवा सातारचा गड म्हणून देखील ओळखला जातो. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड, नंतर रायगड, त्यानंतर जिंजी व चौथी राजधानी म्हणून अजिंक्यतारा होती. प्रतापगडापासून सुरू होणाऱ्या बामणोली रांगेवर अजिंक्यतारा उभारलेला आहे. गडावरून पूर्वेला नांदगिरी, चंदनवंदन हे गड आपल्याला पाहायला मिळतात, तर पश्चिमेला सज्जनगड आपल्याला पाहायला मिळतो. अजिंक्यतारा किल्ला आपल्याला गौरवशाली इतिहासासाठी प्रसिद्ध आहे. या किल्ल्याबद्दल काही अनोख्या गोष्टी आज आपण पाहूयात. किल्ल्याचे बांधकाम मजबूत आणि टिकाऊ दगड आणि विटा वापरून बांधला आहे. रणनैतिक स्थान म्हटलं जातं. तर सह्याद्री पर्वतरांगेतील एक उंच टेकडीवर बांधलेला हा किल्ला आसपासच्या प्रदेशावरती नियंत्रण ठेवू शकतो. किल्ल्यावरून आसपासच्या परिसराचे मनोरम दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. किल्ल्यावर अनेक ऐतिहासिक वास्तू देखील आहेत, जसे की मंदिरं, राजवाडे, बुरुज. किल्ल्यावर मंदिरात काळ्या पाषाणातील मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. ती शक्ती आणि पराक्रमाची देवी असं मानलं जातं. हनुमानाचं मंदिर असून मंदिरात भगवानाची मोठी मूर्ती आहे. ती शक्ती आणि भक्तीचं प्रतीक मानलं जातं. तोरण मंडप असून तो सुंदर नक्षांनी आणि शिलांनी सजवलेला आहे. ते मराठा स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. मराठा साम्राज्याचे निवासस्थान म्हणून एक राजवाडा आहे. त्यात अनेक हॉल, खोल्या आणि बाल्कनी सुद्धा आहे. किल्ल्याच्या आत पाण्याचा तलाव असून तो मुख्य स्रोत आहे. किल्ल्याभोवती अनेक बुरुज आहेत, ते किल्ल्याचं संरक्षण करतात. किल्ल्याला अनेक गुप्त मार्ग आहेत, त्याचा वापर आत जाणे व बाहेर येण्यासाठी होतो. किल्ल्यावर एक संग्रहालय देखील आहे. ऐतिहासिक वस्तूंची माहिती आपल्याला होण्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग होतो.